तुम्हाला नवोदय, स्कॉलरशिप, सी व्ही रमन, मंथन आणि सातारा स्कॅनिंग स्कूलमध्ये टॉप करायचे आहे? मग माझे ऐका, ज्ञानसागर अकॅडमी लासलगाव येवला या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्या. कारण प्र या कारण प्रत्येक वेळेस टॉप करणारी मुलं याच अकॅडमीमधले असतात. फक्त एका वर्षात या सर्व स्पर्धा परीक्षांचा सिलेबस कंप्लीट होतो. यामध्ये फक्त सिलेबस नाही तर भरपूर प्रश्नपत्रिका पण सोडवण्याची प्रॅक्टिस होते. परीक्षेमध्ये कसे प्रश्न येणार हे सुद्धा कळते. माझ्या अनुभवावरून मी सांगते, हे क्लासेस एकदम उत्तम आहेत. आमचे लाडके शिक्षक जमदडे सर हे प्रत्येक मुलाकडे स्वतः बारकाईने लक्ष देतात. मुलांचे सर्व प्रश्न उत्तमरित्या सोडवतात. आता खूप जणांना प्रश्न पडला असेल, जर आम्हाला काही प्रश्न येत असेल तर आम्ही काय करायचं? तुम्ही सरांना कधीही फोन करा, ते तुम्हाला समजावून सांगतील. तुम्हाला तरी पण नाही समजलं तर ते तुम्हाला परत परत समजावतील. तुम्ही सरांना eighty six eighty five twenty four thirty four two ह्या नंबरवर तुम्ही त्यांना फोन करू शकता. तुम्हाला टॉपर बनायचं आहे ना? मग वाट कसली पाहताय? लगेच ज्ञानसागर अकॅडमी जॉईन करा.